नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न कशावर विचारले जातात तर राज्य आणि राज्यपाल, म्हणजेच कोण कोण 2024मध्ये राज्याचे राज्यपाल आहेत यावर आपण आज डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. आणि यामध्ये आपण टोटल 28 राज्य जशास तसे कव्हर केलेले आहेत. सध्या जसं की TCS पॅटर्ननुसार प्रत्येक परीक्षेमध्ये राज्य आणि राज्यपाल महत्त्वाचे असतात, त्यामुळे आपण आजचा व्हिडिओ घेत आहोत. आणि हा लेटेस्ट व्हिडिओ असणार आहे, म्हणजेच 2024मध्ये कोणकोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत त्यावर हा डीपमध्ये व्हिडिओ आहे. याची PDF link डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य आणि राज्यपाल 2024 यातील ऑप्शन क्रमांक 1 आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. मित्रांनो, आत्ता जसं की डिस्ट्रिक्ट कोर्टची एक्झाम झाली आहे त्यामध्ये हा क्वेश्चन विचारण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 2 अरुणाचल प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक. ऑप्शन क्रमांक 3 आसाम राज्य याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. ऑप्शन क्रमांक 4 बिहार. बिहार राज्याचे राज्यपाल आहेत राजेंद्र अर्लेकर. ऑप्शन क्रमांक 5 छत्तीसगड. छत्तीसगड राज्याचे राज्यपाल आहेत बिस्वाभूषण हरिश्चंदन. ऑप्शन क्रमांक 6 गोवा. गोवा राज्याचे राज्यपाल आहेत PS Sreedharan Pillai. Option क्रमांक 7 गुजरात. गुजरात या राज्याचे राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. ऑप्शन क्रमांक 8 हरियाणा. हरियाणा राज्याचे राज्यपाल आहेत बंडरू दत्तात्रेय. ऑप्शन क्रमांक 9 हिमाचल प्रदेश याचे राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल. ऑप्शन क्रमांक 10 झारखंड. झारखंड या राज्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. मित्रांनो, 2024मध्ये ज्या राज्याचे राज्यपाल आहेत आपण त्या सर्वांची नावे या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहेत. ऑप्शन क्रमांक 11 कर्नाटक राज्य याचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. 12 केरळ याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. ऑप्शन क्रमांक 13 मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल. ऑप्शन क्रमांक 14 महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत रमेश बैस. ऑप्शन क्रमांक 15 मणिपूर. मणिपूर या राज्याचे राज्यपाल आहेत अनुसया उईके. ऑप्शन क्रमांक 16 मेघालय. मेघालय या राज्याचे राज्यपाल आहेत फागू चौहान. ऑप्शन क्रमांक आहे 17 मिझोरम. मिझोरम या राज्याचे राज्यपाल आहेत कंभमपती हरिबाबू. ऑप्शन क्रमांक 18 नागालँड या राज्याचे राज्यपाल आहेत ला गणेशन. ऑप्शन क्रमांक 19 ओडिशा. ओडिशा राज्याचे राज्यपाल आहेत रघुवर दास. ऑप्शन क्रमांक 20 पंजाब. पंजाब या राज्याचे राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित. ऑप्शन क्रमांक 21 राजस्थानचे राज्यपाल आहेत कलराज मिश्रा. ऑप्शन क्रमांक 22 सिक्कीम. सिक्कीम या राज्याचे राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. ऑप्शन क्रमांक 23 तमिळनाडू. तमिळनाडू राज्याचे राज्यपाल आहेत RN Ravi. Option क्रमांक 24 तेलंगणा. तेलंगणा या राज्याचे राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन. ऑप्शन क्रमांक 25 त्रिपुरा. त्रिपुरा राज्याचे राज्यपाल आहेत नल्लू इंद्रसेना रेड्डी. ऑप्शन क्रमांक 26 उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. ऑप्शन क्रमांक 27 उत्तराखंड या राज्याचे राज्यपाल आहेत जनरल गुरमीत सिंह. ऑप्शन क्रमांक 28 पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्याचे राज्यपाल आहेत CV आनंद बोस. मित्रांनो, हे आपले महत्त्वाचे 28 घटक राज्य आणि त्यांचे राज्यपाल आपण घेतलेले आहेत आणि हे टोटल 2024 मधले स्थित असणारे राज्यपाल आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.